मित्रांनो नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाच्या गोट्यातून सर्वात मोठी अतिशय आनंददायी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी जल्लोष करावा, ठाकरेंसाठी दिलासादायक बातमी. मित्रांनो, मुंबईतून उद्धव ठाकरेंनी अखेर शिंदेगटासह भाजपलाही दिलाय सर्वात मोठा धक्का. देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंचं महत्त्व अखेर वाढलं. मित्रांनो, आमदारांवरती अपात्रतेची कारवाई होणार का? साठ आमदार अपात्र होणार की चाळीस आमदार अपात्र होणार? पुन्हा ठाकरेंच्या हातात शिवसेना जाणार का? पक्षचिन्हही उद्धव ठाकरेंना मिळणार का? यासह मित्रांनो, नार्वेकर यांच्यावर देखील निवडणूक आयोगासह सुप्रीम कोर्ट कारवाई करणार का? या सगळ्या प्रश्नांचा सर्वात मोठा दिलासादायक ठाकरेंना मिळाला सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या उद्धव ठाकरे यांच्या भोवताली फिरतंय. देशाच्या राजकारणामध्ये आताच्या घडीला महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात भाजपला तसेच नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना टार्गेट करणारा, त्यांच्या समोर तोडीस तोड उत्तर देणारा महाराष्ट्रातील एकमेव पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. हेच सध्या उद्धव ठाकरे भाजपला नडतायत, भाजपला अंगावरती शिंगावरती घेतायत, भाजपला घाबरत नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची आता मात्र संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू झाली आहे. देशामध्ये वेगवेगळी नेतृत्व उदयास आले, वेगवेगळी नेतृत्व पुढे गेली, वेगवेगळ्या नेतृत्वानी वेगवेगळ्या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं, परंतु उद्धव ठाकरेंसारखा नडणारा एखादा नेता भाजपला कधीही मिळाला नाही, ही भाजपने थेट कबुली दिल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, याच उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये पुन्हा एकदा शिवसेना अतिशय मोठी भरारी घेते. त्याचं कारण आहे तसंच हे बघण्याच्या अगोदर मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण बघणार आहोत ठाकरेंसाठी आनंदाची बातमी. आपण शिवसैनिक असाल, उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युबीटी. मित्रांनो, हे नक्कीच कमेंट करा आणि आपली कमेंट सर्वांना दिसू द्या. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नेस्तनाबूत करण्यासाठी भाजपने सर्वतोपरी प्रयत्न केले. जंगजंग पछाडलं मंत्र्यांना, कॅबिनेट मंत्र्यांना, केंद्रातील नेत्यांना, महाराष्ट्रातील नेत्यांना अगोदर कामाला लावलं. ठाकरेंची शिवसेना कशी संपवता येईल यासाठी भाजपने मोठे मोठे प्लॅनिंग आखले. सुरुवात झाली महाराष्ट्रातून, मुंबईतून. ठाकरेंच्या शिवसेनेला फोडण्याचा प्लॅन ठरला आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले. आमदार पळवले गेले, खासदार पळवले गेले, मंत्र्यांना गुजरातला पळून नेलं गेलं आणि इथेच शिवसेना फुटण्याची बीजं रोवली गेली. भाजपने डाव साधला आणि शिवसैनिक अखेर महाराष्ट्रामध्ये अतिशय क्रोधित झाला.
शिंदे गटाने उद्धव ठाकरेंची शिवसेनेचे दोन भाग केले, त्याला संपूर्ण पाठिंबा भाजपने दिला. महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना दुभंगली गेली, महाराष्ट्राची मराठी मातेची मन देखील दुभंगली गेली. मित्रांनो, हेच भाजपला हवं होतं. शिवसेना भाजपला वरचढ ठरत होती. महाराष्ट्रामध्ये शिवसेना सत्तेवरती होती, भाजपला बघवत नव्हते आणि अशातच शिवसेनेचे दोन तुकडे करावे हे भाजपच्या केंद्रातील नेत्यांनी ठरवलं आणि तसा डाव टाकलाही आणि काही नेते भाजपला जवळ झाले आणि त्यांनी ठाकरेंना संपवण्याची सुपारी घेतली. मित्रांनो, शिवसेना नेते संजय राऊत यांनी असं म्हटल्याप्रमाणे आता ठाकरे संपत नाहीत हे भाजपला समजलंय. सगळं गेल्यानंतर देखील उद्धव ठाकरेंचं कालचं वर्धापन दिनाचं जे भाषण झालंय हे भाषण बघून भाजपच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. राज ठाकरेंना जवळ केलं तरी देखील उद्धव ठाकरे गुडघे टेकायला तयार नाहीत. भाजपला समजलं उद्धव ठाकरे आपल्यासोबत हार मानत नाहीत. यामुळे भाजपच्या पायाखालची वाळू सरकली असून आता जर केंद्रामधून जर उद्धव ठाकरेंच्या पाठीमागून सुप्रीम कोर्टातून जर निकाल आला तर भाजपला महाराष्ट्रातील केंद्रातील सत्ता देखील सोडावी लागेल. महाराष्ट्रामध्ये आमदार देखील अपात्र होतील. निवडणूक आयोगाने ज्या प्रकारे निकाल लावले ते निकाल देखील उघडे पडतील. ही भाजपला सर्वात मोठी भीती सध्या समोर आली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या दिशेने जाऊ शकतं. उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र खंबीरपणे उभा आहे. शिवसैनिक ठाकरेंचं ब्रह्मास्त्र आजही ठाकरेंच्या पाठीमागे उभं आहे. हे भाजपला आता खूप जड जात आहे. भाजपा म्हणते की ठाकरेंना ऊर्जा कुठून मिळते? ठाकरेंना ऊर्जा मिळते शिवसैनिकांसाठून पासून, शिवसैनिकांच्या निष्ठेपासून ठाकरे पुन्हा एकदा जिवंत होत आहेत. यामुळे शिवसैनिक फुटला पाहिजे, शिवसैनिक आपल्याकडे आला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू आहेत. मात्र शिवसैनिक फुटणार तो कसा? कारण की त्याने शिवसेना प्रमुखांना शपथ दिली, आम्ही आदित्यलाही सांभाळणार, उद्धव ठाकरेंनाही सांभाळणार. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे किंग म्हणून पुढे येतील आणि भाजपला नक्कीच जड जाईल. मित्रांनो, आगामी काळात सुप्रीम कोर्टातून सगळे निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार यातील मात्र शंका नाही, असा विश्वास उद्धव ठाकरे यांना आहे. त्यावेळेस मात्र सगळं संपलं असेल, मात्र उद्धव ठाकरेंची भरारी खूप पुढे गेली असेल, तेव्हा एकाही आमदारांना एकाही मंत्र्यांना शिवसेनेत जागा नसेल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. मित्रांनो, आपण आजही उद्धव ठाकरेंच्या सोबत आहात का? नक्कीच प्रतिक्रिया द्या. यावरती आपल्या मनात का वाटतंय, उद्धव ठाकरेंना आपण सोडणार की उद्धव ठाकरेंसोबत राहणार, याबद्दल आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.